हाय एव्हरीवन, मी पायल. आज आपण पाहत आहोत की ऋग्वेदने फर्स्ट टाईम मेट्रो कशी एक्सप्लोअर केली. तर चला पाहूयात. आम्ही फर्स्ट टाईम ऋग्वेदला मेट्रोमध्ये फिरवायला घेऊन गेलो होतो. घरून आम्ही डेक्कन मेट्रो स्टेशनला गेलो. तिथून आम्ही डेक्कन टू सिव्हिल कोर्ट असं ट्रॅव्हलिंग करणार होतो. हा डेक्कन मेस मेट्रो स्टेशनला जातानाचा ब्रिज आहे, वॉकिंग ब्रिज.
सोना, टाटा, बाय बेबी.
चला, सोना मीन्स बिझनेस. फक्त ट्रेन दाखवा मला, बाकीचे भापड पसारा दाखवू नका.
सोना चालला मेट्रो बघायला.
हे आपली बुम बुम बघितली का सोना? शि- हे घे, सिव्हिल कोर्ट घे.
हाय ऋग्वेद, कुठे चालला तू?
सिव्हिल कोर्टचं घे. झालं, कुठं जायचं?
ऋग्वेद आज फर्स्ट टाइम metro train बघणार आहे.
अरे हे रामवाडी कुठं? इकडं का इकडं जायचं?
ऋग्वेद, कुठे चालला रे तू?
कुठे चालली मम्मी? कुठे चालली?
ऋग्वेद, बाय, मी जाऊ का?
हवेत हवेत चालली का?
सोना, तू काय बघायला चाललाय?
Train
Metro train.
Train train
Wow
कुठे आलो आपण? Train.
wow, metro. काय सोना? बुम. कसं सोना, कसं जाणार आहे आपण? कसं जाणार आहे? बुम. ते हात कसे फिरवतोय त्याला. कुठे चालली बेबी? ए सोना, कुठे नेती मम्माला?
त्याला दिसू दे की.
काय सोना हे? ट्रेन. काय काय बेबी? जाताना. वाव, काय सोना हे? सोना, ए बेबी,
टाटा करा, टाटा टाटा.
काय सोना हे? काय? Train, train, मेट्रो.
metro train नाही, मेट्रो.
काय बुंग जायचं? कसं जायचं आपल्याला? ओ, तो राऊंड अँड राऊंड करतोय. काय केलं तू आता सोना?
वाव, ग्रीनरी इकडं सगळी. इकडं व्ह्यू नाहीये एवढा.
बाकी.
हे आहे सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन. तुम्ही सिव्हिल कोर्टला उतरल्यानंतर ना आतमध्ये जेव्हा येता तर इथून अजून तुम्ही अंडरग्राऊंड खाली गेला तर तिथून पी सी एम सी साईडला जाणारी मेट्रो आहे. हा त्याचा पूर्ण लुक आहे. साधारण तीन फ्लोर्समध्ये आहे हे स्टेशन. परत माघारी जाताना आम्ही मेट्रोची वाट पाहत होतो
ए, किती
आणि उसाचा रस <laughs> ऋग्वेदने ट्राय केला, बट आवडला नाही.
छान आहे बेबी.
देऊ नको.
तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अशा छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.